महाराष्ट्राची मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका रखडल्या होत्या. काही शहरांच्या निवडणुका तीन वर्षांपासून रखडल्या होत्या, तर काहींच्या पाच वर्षांपासून झाल्या नव्हत्या. या सर्वांवर चाप लावत सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला आता असा आदेश दिलेला आहे की येत्या चार महिन्यात या सर्व निवडणुका घ्या आणि याच्याबद्दल येथील पुढील चार आठवड्यात याची अधिसूचना काढा. या डेव्हलपमेंटमुळे महाराष्ट्राचं पॉलिटिक्स ढवळून निघेल याच्यात अजिबात शंका नाही. एका बाजूला महायुती आहे, दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी आहे आणि तिसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची शक्यता आहे. हे तीन वेगवेगळे कॉम्बिनेशन कसे वर्कआउट होतात आणि याच्यामुळे महाराष्ट्राचं पॉलिटिक्स कसं बदलू शकतं याच्याबद्दल थोडी चर्चा करू. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. आपल्याला माहिती आहे की सध्या महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशीच लढत आहे आणि यामध्ये मागील विधानसभा निवडणुकीत महायुतीने महाविकास आघाडीला खूप वाईट प्रकारे हरवलं आणि ते परत एकदा सत्तेत येऊन बसले. सत्तेत असलेल्या पक्षांना एकत्र राहणं सोपं असतं, त्यांना पैशांचं पैसे देखील असतात त्यांच्याकडे आणि त्यांच्याकडे मनुष्यबळ देखील असतं. अशीच काहीतरी परिस्थिती आता महायुतीची आहे आणि याच्याबद्दल बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की येत्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही एकत्र लढू, म्हणजेच अजित पवार, एकनाथ शिंदे आणि फडणवीस हे एकत्र असतील.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुती एकत्रित असेल. काही एखाद्या ठिकाणी एखादा वेगळा निर्णय स्थानिक स्तरावर होऊ शकतो, पण ओव्हरऑल पॉलिसी म्हणून महायुती एकत्रित लढेल.
पण दुसरीकडे महाविकास आघाडीकडून अजून असं कोणतं स्टेटमेंट आलेलं नाहीये आणि ते एकत्र राहतील, काही आघाडी तुटेल असे देखील चर्चा होत आहेत. तिसरीकडे मात्र उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे म्हणजे हे दोन बंधू, ठाकरे बंधू एकत्र येतील का अशी शक्यता आहे. ते आलेच एकत्र तर त्याच्या देखील परत दोन पॉसिबिलिटीज आहेत. एक म्हणजे मनसे ही महाविकास आघाडीमध्ये येईल किंवा दुसरी म्हणजे उद्धव ठाकरे महाविकास आघाडीला रामराम ठोकून मनसे बरोबर जाऊन वेगळी एक युती तयार करतील आणि एकत्रित निवडणुका लढतील. आता यातलं कोणतं कॉम्बिनेशन बघायला मिळेल हे येत्या चार महिन्यात कळेल, की कारण निवडणुकाच पुढच्या चार महिन्यात होणार आहेत. कुणाचंही सरकार येऊ दे, कुणीही निवडून येऊ दे, कुणाचाही पराभव होऊ दे, यातून एक चांगली गोष्ट होईल ती म्हणजे लोकांचे प्रश्न कदाचित सुटतील. कारण आता सध्या सगळ्या निवड महानगरपालिकांवर प्रशासक आहेत. प्रशासक असल्यामुळे लोकांचे रिप्रेझेंटेटिव्ह कुठेही दिसत नाहीत. लोकांना जर प्रश्न पडला त्यांच्या घराच्या बाहेरची घाण कचरा कुठे जाणार, कोण उचलून देणार, हे प्रश्नांची उत्तर देण्याला त्यांच्याकडे लोक नाही आहेत. त्यांच्या घरात पाणी कधी येणार हे विचारायला त्यांच्याकडे कुठले पॉलिटिशियन नाही आहेत. हे सगळ्या प्रश्नांची उत्तर त्यांना त्यांचे नगरसेवक देऊ शकतात आणि येत्या निवडणुकीत ते नगरसेवक निवडून येतील. तुम्हाला आमचे व्हिडिओज कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.